Hello friends, today we are going to learn Mathematics Standard 1, page number 26. In last video we will learn subtraction. What is mean subtraction? To take away, to remove from the group. एका ग्रुपमधून वस्तू बाजूला काढणे किंवा घेणे. ओके, तर observe the picture, write the correct number in the given box below. या बॉक्समध्ये आपल्याला या चित्रात दाखवल्याप्रमाणे काही एक्झाम्पल सोडून ॲन्सर लिहायचा आहे. There are 5 laddus in a jar. Jar. How many laddus count? 1, 2, 3, 4, 5. Okay, 5 number is written. Next, 2 laddus are taken away from the jar. So now in this jar, how many laddus? 1, 2, 3. Here 5 laddus, here 3 laddus. But 2 laddus are taken away from the jar. See, in his hand of this boy, 2 laddus. Okay, 2 laddus. 2 लाडू या जारमधून बाहेर काढले. बाहेर काढले. मग आता या जारमध्ये किती लाडू राहिले? Now how many laddus have remained in the jar? 1, 2, 3. Right here number 3. 3, okay. 5 laddus. 2 laddus are taken away and remains 3 laddus in the jar. This is subtraction. 2 लड्डू बाहेर काढले म्हणजे आपण कट केले, ग्रुपमधून रिमूव्ह केले. अशा प्रकारे हे आहे सबट्रॅक्शन. तर उत्तर किती आले याचं? 3, 3. Tai picked up 3 flowers out of 9. So flowers are left. How many flowers are left here? Tai picked up 3 flowers. Okay. Total flowers are 9. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Now 9 flowers. Then Tai. ताईने किती फ्लॉवर घेतले? 1, 2, 3. So 3 flowers are cut. पेन्सिलने आपण हे कट केले. मग आता किती राहिले फ्लावर्स? 1, 2, 3, 4, 5, 6.
6 flowers are left. ठीक आहे, जे ताईने 3 फ्लॉवर घेतले ते आपण खोडले, कट केले, मग किती राहिले ते मोजून 6 नंबर इथे लिहिला. तर अशाच प्रकारे हे ब्रिंजलचं एक्झाम्पल तुम्ही लिहायचं आहे पूर्ण. ठीक आहे. Dash dash out of, out of म्हणजे टोटल सर्व मिळून किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8. So write number here 8. 8 out of dash dash brinjals are taken. Taken म्हणजे घेतलेत, मग कुणीतरी रिमूव्ह केले, घेतले म्हणजे इथे कट केले आहेत. मग किती ब्रिंजल कट केले? 1 2 3. 3 ब्रिंजलवर लाईन मारले आहेत म्हणजे कट केले. Then 3 brinjals are taken for cooking. Cooking स्वयंपाक बनवण्यासाठी 3 ब्रिंजल घेतले. So how many brinjals are left? आता किती राहिले? 1 2 3 4 5. इथे लिहायचे 5 नंबर. ही जी वांगी आहेत, आउट ऑफ 8 ब्रिंजल्स वांगे, 3 are taken for the cooking. म्हणून 3 वांगी घेतली तर आपण या 3 रेषा मारल्या, कट केले आणि मग किती राहिले? 5 ब्रिंजल्स आर लेफ्ट. पुढचे एक्झाम्पल आउट ऑफ. परत पहा काय शब्द आला आहे, आउट ऑफ. आउट ऑफ आलं की या बॉक्समध्ये टोटल नंबर लिहायचे. 1 2 3 4 5 6 7. Okay, 7 out of dash dash bowls are remove. Remove केले, घेतलेत, बाहेर साईडला ठेवले. रिमूव्ह शब्द आला म्हणजे कट केले आहेत. किती कट केले, रिमूव्ह केले? 1 2 3 4. 4 bowls are remove. So how many bowls are left? Left म्हणजे किती राहिले? 1 2 3, किती? 3. 1 2 3, 3 राहिले. ओके, एक्झाम्पल सोडवताना पाहायचं, आउट ऑफ शब्द आला की पूर्ण सर्व एकत्रित टोटल नंबर लिहायचे. रिमूव्ह, टेकन असे वर्ड्स आले की कट केलेले किती आहेत ते कट केलेले लिहायचे आणि लेफ्ट, रिमेन्स असे वर्ड आले की किती राहिले ते नंबर मोजून लिहायचे शिल्लक.
Next, out of total 1, 2, 3, 4, 5, 6. Okay, 6 out of dash dash balloons are given to Dada. Given, दादाला बलून दिले. दिले म्हणजे आता यातून बाहेरच काढले. किती कट केले? 1, 2, 3, 4. 4 कट केले म्हणजेच 4 balloons are given to Dada. So dash dash balloons are left. Left किती राहिले? 1, 2, 2. दोन बलून्स, दोन फुगे राहिले. 2 balloons are left. समजलं तर पुन्हा अजून प्रॅक्टिस पहा. Subtraction by horizontal arrangement. 5 total kites. पहा, टोटल शब्द लक्षात ठेवा. टोटल किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 नंबर इथे लिहिला आहे. मायनस, मायनस म्हणजे सबट्रॅक्शनचे चिन्ह, मायनस. रिमूव्ह, रिमूव्ह, रिमूव्ह म्हणजे बाजूला केले, कट केले. 1, 2, पहा कट केलेले 2 इथे नंबर लिहिला आहे. वर्ड काय आहे? Remove. Is equal to 5 minus 2 is equal to किती राहिले? Kites left, left. 1, 2, 3, 3 are left. अशा प्रकारे हे वर्ड लक्षात ठेवा, तुम्हाला सबट्रॅक्शन जमेल. नेक्स्ट, टोटल, टोटल एअरक्राफ्ट किती आहेत एअरक्राफ्ट? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 नंबर लिहिला आहे का टोटलच्या बॉक्समध्ये? Yes. Minus, minus less aircraft, less aircraft किती कट केले, किती घालवले? 1, 2, 3. 3 number are written here. Now is equal to aircraft left. Left किती राहिले मग या बॉक्समध्ये सांगा? 1, 2, 3, 4. 4 aircraft left. Aircraft म्हणजे आकाशामध्ये जे रॉकेट्स असतात, रॉकेट विमान, ते aircraft. Next, flower. Now you say this word. आता तुम्ही हे वर्ड बोलायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 total flowers. 9 total flower minus One, two, three, four. Four are remove. Four flower remove. One, two, three, four. Cut केले, remove. Is equal to, is equal to 1, 2, 3, 4, 5. किती राहिले? Five flowers left. Five flowers left. अशा प्रकारे रीडिंग पण करायची आहे आणि उदाहरण सोडवायचं आहे वाचत वाचत. हे शब्द महत्त्वाचे, तुम्ही लक्षात ठेवा.